या ठिकाणी एकदम सर्वात मोठे सह उपस्थित असलेले सर्व त्याचबरोबर उत्पन्न या ठिकाणी उपस्थित आहे तर थोडक्यात मी आपल्याला या चार पूर्वी शेषामध्ये हो हळे महाराज जुन्न आणि नारायणराव या पूर्वी शेषामध्ये हो गेल्या एक वर्षामध्ये पिकामुळे जे पायी साधला ठेवाला लॉकडाऊन आहे त्याचबरोबर डोळसला आणि पद्धतीचे पंचवीस आहे ज्याच्यामध्ये सोळा जण हे महेर झालेले आहेत आणि त्रेपन्न लोक एक त्या मी झालेले आहेत त्याच्यामध्ये टोटल सत्तावीस आरोपी म्हणजे ड्रायव्हरला आणि त्याचे मालक ड्रायव्हर हे त्याच्यामध्ये आरोग्य आहे आम्ही एवढ्या मोठ्या संख्येने म्हणजे प्रत्येक महिन्याला त्या दोन लोक हे प्रत्येक महिन्यामध्ये बऱ्याचशा या घटनेमध्ये पिकअप चालक येतात किंवा गाडीचा विमान असणे हे आपण निदर्शना चालले तर त्याच्यामुळे आता सर्व पिकअपचे चालक आहे रक्षक आतापर्यंत जे पिकअपचे मालक

तुम्ही या सर्व चालकांच सर आपण कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून ज्याच्यावरती जुने घ्यायचे त्याच्यावर त्यांनी त्या संदर्भात त्याचबरोबर जर आपल्या आला असेल समजा तुम्ही सर्व भाषण घेतली आणि तरी देश घडला तर अभ्यासाची माहिती ती पोलीस स्टेशनला द्या एखाद्याची आपण माहिती दिल्यामुळे एखाद्या व्यक्तीचा जीव त्या ठिकाणी वाचू शकतो पळून जाऊ नका त्याच्यानंतर ज्या ठिकाणी शाळ आहेत ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी गाडी क्रॉस होताना आपण हर त्या ठिकाणी गाडी चालवायची आहे त्याचबरोबर इथून नियम सातत्याने जर तोडत असतील